मित्रांनो, ही वासरू दिसते आपल्याला. वासराचं बरंच आत्ता ह्या सीझनला फायनल झालेलं असते. चांगलं वासरू पळते सुंदर. आज त्याची मुलाखत घेऊया, कारण वासराकडं आता बघितलं तुम्ही तर अं, नाजूक एकदम त्याचं शरीर आहे, जिथले तिथं बांध आहे. कुठल्या गावचं वासरू आहे?
वासरू सिद्धेश्वर कुरोलीचे आहे, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हम्म. आता वासराची ह्या साईडनं जर त्याची बघितले तर सगळा कलरच आहे, सगळी अप दिसते ती.
हो, आता सध्या वासरू मैदानात अ, म्हणजे गुलालातच राहतंय.
हम्म.
आता सध्या सहा सात मैदानात लागोपाठ गुलालात आहे आणि दोन मैदान एक नंबरचा मानकरी आहे.
हम्म.
परत रहाटणीच्या मैदानात दोन नंबर झालाय त्याचा.
हम्म.
आहे, त्याचा चांगला पळतोय.
हम्म. ही कुठून वस्तू घेतलेली?
ही आमच्या भावाने दिनकर शेठ देशमुख, सिद्धेश्वर कुरोली त्यांनी आणलेली.
हम्म.
ते कुठून त्यांच्या ते आपल्याला त्यांनीच घेतलेली, त्यांची खरेदी.
हम्म. आता किती दिवसात एवढे फायनल झाले त्याचं?
आता सध्या तर तीन चार महिन्यात चर्च जास्त जरा उजेडात आलाय वासरू.
हम्म.
पहिला पण पळायचा, पण पैऱ्या नसल्यामुळे, व्यवस्थित पैरे नसल्यामुळे जरा उजेडात नव्हतं वासरू.
हम्म.
आता जरा पैरे पण चांगले होत आहेत. एकदा गुलालात राहिले की आपोआप पैरे पण येत आहेत स्वतःहून.
हम्म.
मग आता आहे चांगलं, व्यवस्थित पळतंय.
या वासराच्या शरीराकडे जर बघितलं ना तर शरीराचा जसा बैल लागतो जसा तसं त्याचं शरीर वैशिष्ट्य दिसतंय.
हा. हो, नक्कीच, कारण की आता आमचे भाऊ दिनकर शेठ देशमुख त्यांना चांगलीच पारख आहे वासराची.
हम्म. हम्म.
त्यांनी घेतलेलं हे वासरू एकदम लहान नऊ दहा महिन्याचं होतं तेव्हाच मला बोललेलं की मोठं झाल्यावर व्यवस्थित पळेल, चांगला पळेल, फक्त पैरा चांगला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि तसंच करतोय तो आता, दाखव गुलालात राहतोय प्रत्येक मैदान.
हम्म. आता कोणत्या कोणत्या बैलांसोबत आत्ताच्या टॉपच्या हे पळालाय?
सध्या तर चांगल्याच बैलांबद्दल ब- बरोबर पळालाय. अं, आपलं आता लारा बर- बरोबर आता सध्या पळतोय, शिरवड्याचा लारा.
हम्म.
अं, परत अं, चरेगावचा स्वामी बरोबर पळालाय, अं, मोठा गावचा सरदार बरोबर पळालाय, परत आमदार बहात्तर बहात्तर बरोबर पळालाय.
हम्म. हम्म.
सगळे चांगलेच आहेत. परत तो जालन्याचा सोन्या म्हणून एक बैल आहे, त्याच्याबरोबर पळालाय.
हम्म.
आपल्या घरची गाडी पण पळाली आहे, बलमा वगैरे शिवाबरोबर चांगला पळालाय तो.
आज कोणासोबत पळाला?
आज अं, सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा महिब्याबरोबर पळाला.
आता मित्रांनो, माहिब्या म्हणलं तर फुल स्पीडचा बैल आहे.
हम्म.
आता एवढ्या स्पीडच्या बैलासोबत टाकला तुम्ही, असं वाटलं नाही की वासरू बाबा भीती खाईल किंवा काय?
नाही, कसं आहे ते आपल्या ह्याच्यावर काय नाही. आता त्यांच्या नियोजन आणि त्यांच्या माहितीनुसार त्यांना वाटलं दोघांच्या बा मास्तर आणि दिनकर शेठच्या हिशोबाने, त्यांनी त्यांच्या अनुभवाने त्यांना वाटलं गाडी पळेल म्हणून दोघांनी मिळून संमतीने, एकमेकाच्या संमतीने वासरू ते जोड हे केलं, पळवलं ह्या मैदानात.
हम्म. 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 मित्रांनो, ह्या वासराकडे बघितलं ना, अशी वासरं आता आपण मुलाखत घेतोय, ही भविष्यातले स्टार दिसतात, कारण त्या वासरात आता दिसतंय की पुढं काहीतरी नाव कमावणार आहेत.
हो, म्हणजे आता कसं आहे ते आता कसं आहे, प्रत्येक गोष्ट आपण जर व्यवस्थित निकाल दिला तर उजेडातच येतं प्रत्येक गो- म्हणजे सगळ्याच क्षेत्रात, ह्या शर्यती क्षेत्रातच नाही.
हम्म.
तुम्ही तुमचा परफॉर्मन्स दाखवला की उजेडात आपोआपच येतं, मग ते काय पण असू दे.
हम्म.
आता त्याचा तो परफॉर्मन्स दाखवतोय, आला तो उजेडात असं.
हम्म. हम्म.
बाकी काय ना, त्याचा तो पळतोय व्यवस्थित, राहतोय गुलालात.
हम्म.
म्हणजे वासराचा जर पळ असेल तर ॲटोमॅटिक तो चर्चेत येणार.
हो, तसं पण आहे आणि नियोजन महत्त्वाचं पाहिजे, कारण की प्रत्येक बैल पळतच असतो.
हम्म.
असं नाही की हा कमी पळतो तो जास्त पळतो, त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. माताला माता जुळला की गाडी पळतीच.
हम्म. काय हो, कसं नियोजन करायला पाहिजे? कारण आता तुमच्याकडे ही वासरू आहे, ह्याला फुल स्पीड आहे, तर कसला तुम्ही बघता बैल की ह्या बैलासोबत टाकला तर वा- वासरू आपलं चांगलं पळ किंवा त्याला धोका पण होणार नाही काय?
नाही, कसं आहे की आपलं वासरू पळतंय म्हणून चांगला एकदमच चांगला टॉपचा बैल टाकून पण अर्थ नसतो.
हम्म.
गाडी जुळून पळ गटून पळाली पाहिजे.
हम्म.
असं आपण म्हणतो म्हणू की लगेच पहिला एकच नंबर झाला पाहिजे, तसं होत नाही.
हम्म.
गाडी तसं वासराची तयारी झाली पाहिजे, स्टेप बाय स्टेप वासरू गेलं पाहिजे, नंतरच टॉपचा पैरा करून मग गाडी व्यवस्थित पळते.
हम्म.
नाहीतर आपलं जसं व्यवस्थित सरळ शहाणा बैल असेल त्याच्याबरोबर टाकून पण गाडी व्यवस्थित गट सेमी पास केला तरी ठीक आहे.
हम्म.
असं नाही की म्हणजे सेमी पास झाला पाहिजे, गट पास झाला तरी समाधान आहे.
आता वासराचं फायनल एवढं झालं, किती दिवसात त्याला बाहेर काढता?
आम्ही तर आता आठवड्यातूनच बाहेर काढतो, असं दोन तीन चार दिवसांनी पण बाहेर नाही काढत. आठवड्याने एक आठवड्याचा गॅप असतोच त्याला.
आता गॅप टाकल्यावर काय फरक जाणवतो तुम्हाला वासरात, की बाबा एवढा दिवस गॅप टाकला त्यामुळे ह्यो फरक जाणवला?
गॅप टाकलं की वासरू कसं फ्रेश राहतं, थकलेलं नसतं आणि म्हणजे व्यवस्थित त्याच्याकडे बघूनच वाटतं की हा फ्रेश आहे, आज व्यवस्थित पळेल वगैरे, उड्या बिड्या व्यवस्थित मारतो.
हम्म. हम्म.
एका कासऱ्यावर असतो घरी बांधलेला, म्हणून आम्ही त्याला व्यवस्थित रेस्ट देतो एका आठवड्यात.
हम्म.
ते पण जनावर आहे, त्यांचं पण काय पाहिजे, त्यांना पण रेस्ट पाहिजे.
हम्म.
रेस्ट दिली की चांगलं व्यवस्थित परफॉर्मन्स देतो तो.
हम्म. मित्रांनो बघा, अशी वासरं आहेत ते भविष्यातले स्टार आहेत, आपण त्यांच्या मुलाखती घेता येता. तुम्ही परत म्हणचाल की आपल्या चॅनलवर ह्या वासराची मुलाखत झालेली, कारण अं, म्हणतात ना बाळाचं पाय पाळण्यात दिसतात, त्या वासराचा पळ मी आज बघितला, मला पण आवडला पळ, त्यामुळे आज त्याची मुलाखत आपण घेतली. तुम्हाला असंच यश भेटेल मी ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.